पर्मनंट लायसन्ससाठी लायसन्सधारकांना लर्निंग वाहन चालवण्यासाठी चाचणी द्यावी लागते आणि त्यासाठी अपॉइंटमेंट देखील घ्यावी लागते. मात्र सध्या लर्निंग लायसन्सधारकांना टेस्ट देण्यासाठी तारीखच मिळत नसल्याची परिस्थिती, वाहनांच्या फिटनेससाठीही तारखा मिळत नसल्याचा आरडाओरडा वाहनधारकांकडून होत आहे.
पर्मनंट लायसन्ससाठी करोडी येथील RTO कार्यालयाच्या जागेत चाचणी घेतली जाते. याच जागेत वाहनांची फिटनेस तपासणी देखील केली जाते. आजघडीला पर्मनंट लायसन्ससाठी अपॉइंटमेंटच मिळत नसल्याने शिकाऊ वाहन चालकांना त्रस्त झाले आहे. 1.5 महिन्यापूर्वी RTO कार्यालयाच्या 6 सहाय्यक मोटार वाहन निरीक्षकांची बदली झाली. 2 जणांवर निलंबनाची कारवाई झाली, तर केवळ 2 जण बदली होऊन आले. निरीक्षकांची संख्या कमी झाल्याने अपॉइंटमेंटचा कोटा कमी करण्यात आला आहे. त्यामुळे वाहनचालकांना तारखा मिळत नाही, असे प्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काठोळे यांच्याकडून सांगण्यात आले आहे. अपॉइंटमेंट मिळवण्यासाठी शिकाऊ वाहन चालक RTO कार्यालयात चकरा मारतात. अशीच काही परिस्थिती वाहनांची फिटनेस काढणे आवश्यक असलेल्या वाहनधारकांची देखील झाली आहे. जानेवारी सुरू होताच अपॉइंटमेंट मिळेल, असे RTO अधिकाऱ्यांकडून यावेळी सांगण्यात आले आहे. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.